भुजबळ समर्थनात आले असले तरी पण मुळातच धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आधीपासूनच ठामपणे उभे आहेत ते Ajit Pawar. तरीही प्रश्न आता सरकारच्या प्रतिमेचा आहे आणि सरकारच्या प्रतिमेचा प्रश्न उपस्थित झाल्यामुळे धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला तर काय होईल ते पहा. सगळ्यात आधी नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडे राजीनामा देऊ शकतात. अजित पवारांनी अशाच प्रकारे सिंचन घोटाळ्यामध्ये आरोप होताच पद सोडलं होतं. अजित पवारांच्या मनाविरुद्धच अर्थात तोही निर्णय होता आणि आत्ताचा निर्णय सुद्धा त्यांच्या मनाविरुद्धच असेल अशी शक्यता व्यक्त होतीये. धनंजय यांचा राजीनामा हा मविआचा पहिला विजय असेल. Ajit Pawar मंत्रिमंडळातील रिक्त पद मात्र भरणार नाहीत आणि त्याद्वारे ते धनंजय मुंडेंना त्यांचं असलेलं समर्थन अधोरेखित करतील. चौकशीमध्ये निर्दोष सिद्ध होण्यासाठी धनंजय मुंडे या दरम्यानच्या काळात प्रयत्नशील राहतील असा एक कयास बांधला जातोय.
या तपासावरती आणि याच्यावरती परिणाम होऊ नये म्हणून श्री धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा त्या ठिकाणी घ्यावा किंवा त्यांना बिनखात्याचं मंत्रिपद द्यावं, जोपर्यंत हे ॲक्शन होत नाही, जोपर्यंत या प्रकरणाचा हे जे आहे चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत त्यांनी पदावरती राहू नये.